सध्याच्या डिजिटल युगात लहान मुलांमधील वाढते मोबाईलचे प्रमाण आरोग्यास हानिकारक आहे. लहान मुलांना व्यायाम आणि योगा याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी क्रीडा सेल आणि सीएफसी योगा कमिटीतर्फे भव्य राज्यस्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये केंब्रिज इंटरनॅशनल स्कूलला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक कोथरूड येथील भारतीय विद्या भवनला, तर सिद्धिविनायक योग प्रसारक संस्थेला तिसरा क्रमांक मिळाला. पुण्यातील शिवाजी मराठा सोसायटीच्या महाविद्यालयामध्ये या स्पर्धा भरवल्या होत्या. योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, मुलांना निरोगी आणि मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहण्यासाठी योगामध्ये आवड निर्माण व्हावी असा हा स्पर्धेचा उद्देश होता. यामध्ये योगाचार्य, योगसाधक आणि पालकवर्ग सहभागी झाले होते. 8 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत या वयोगटातील स्पर्धा आयोजित केल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र अण्णा देशमुख, अरविंद साळवे, योगाचार्य विनायक मुसळे, शिवाजी घोडके, नितीन बांगर आदी यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये लॉटरी पद्धतीने अनेक ऐच्छिक योगासने सादर करण्यात आली.
मी राजेंद्र अण्णा देशमुख. राज्यभरातून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर व पुणे, पिंपरी चिंचवड अशा शहरातून 250च्या आसपास मुलं, मुली, वयस्कर खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेतला. आमचा मूळ हेतू आहे की जेणेकरून तरुण मुलं मुली खेळाच्या मागे लागावी, कुठेतरी त्यांची शारीरिक क्षमता आणि मेंदूची क्षमता वाढावी, हा आमचा उद्देश आहे.
योगामुळे मन, शरीर, मन, आत्मा, आध्यात्मिक याची, मानसिक याची आपल्याला शांतता लाभते. मी माझं 70 वय असून रोज 12 तास काम करतो. हे सर्व श्रेय मी माझ्या योगाला देतो.